गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या अध्यक्षपदी सुरेश कोळकी. संचालक मंडळाच्या बैठकीत वार्षिक निवडीची घोषणा. सतीश पाटील उपाध्यक्ष, विक्रम आणि सौरभ पाटील यांची फेरनिवड.
गडहिंग्लज येथील युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या अध्यक्षपदी सुरेश कोळकी तर उपाध्यक्षपदी सतीश पाटील यांची निवड करण्यात आली. MR हायस्कूलच्या सभागृहात पार पडलेल्या संचालक मंडळाच्या वार्षिक बैठकीत या निवडी एकमताने करण्यात आल्या. अध्यक्षपदासाठी सुरेश कोळकी यांचे नाव संभाजी शिवारे यांनी सुचवले होते, तर मनीष कोले यांनी अनुमोदन दिले. उपाध्यक्षपदासाठी सतीश पाटील यांचे नाव निर्देशन भैरू सलवादे यांनी केले आणि प्रशांत दड्डीकर यांनी अनुमोदन दिले. बैठकीचे स्वागत ललित शिंदे यांनी केले, तर सचिव दीपक कुप्पन्नावर यांनी संस्थेच्या गतवर्षातील कार्याचा आढावा मांडला. नवोदित खेळाडूंसाठी ग्रासरूट प्रमुख म्हणून राष्ट्रीय खेळाडू विक्रम पाटील आणि युवा विभाग प्रमुख म्हणून सौरभ पाटील यांची सलग दुसऱ्या वर्षी फेरनिवड झाली. विकास समन्वयकपदी इंजिनियर भूपेंद्र कोळी यांची नियुक्ती करण्यात आली. या हंगामात 13 व 15 वर्षाखालील शालेय आणि अकादमी स्पर्धा, बेबी लीग, उन्हाळी प्रशिक्षण शिबिर, डेव्हलपमेंट लीग या उपक्रमांचे नियोजन करण्यात आले असून दिवाळी सुट्टीत 20वी अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या यशस्वी निवडीनंतर सुरेश कोळकी आणि सतीश पाटील यांनी कृतज्ञता व्यक्त केली. या बैठकीस विजय पाटील, ओमकार जाधव, यासीन नदाफ, सौरभ जाधव, संतोष निळकंठ, रोहित साळुंके यांची उपस्थिती होती. शेवटी संभाजी शिवारे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.